समोर बघा, समोर समोर बघा, समोर समोर बघा. तात्या तात्या झेंडा खाली घे, झेंडा.
भारत माता की, भारत माता की,
मिट्टी में मिल जाएगा. माता की वंदे मातरम, वंदे मातरम, जय भवानी.
अरे बॉल नीट धरा ना हो.
भारत माता की जय भवानी. चिनी मालाचा बहिष्कार, चिनी मालाचा बहिष्कार.
दोन मिनिटं बघा.
समोर बघा, समोर बघा.
दोन मिनिटं बघा.
जर पाहिलं तर सबंध जगामध्ये चायना मालाचा सुळसुळाट झालेला आहे. त्यातल्या त्यात सबंध जगामध्ये सर्वात मोठी चायना मालाला बाजारपेठ असलेल्या या भारतामध्ये चायना मालाला खूप मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि आपल्या भारतातूनच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक संपदा प्राप्त करून भारताच्याच विरोधात कुठल्या ना कुठल्या कुरघोड्या करून कारवाया करत राहायच्या आणि भारताला युद्ध करण्याचं त्या ठिकाणी चेतावणी द्यायची, आपल्या सैन्याला त्या ठिकाणी हुलकावणी द्यायचं, दादागिरी करायचं काम चीनी सैन्याच्या माध्यमातून होत आहे. डोलकामध्ये ज्या पद्धतीने चीनी सैन्य मुजोरी करत आहेत आणि कालच्या दिवशी चीन साम्राज्याने या ठिकाणी भारताला स्पष्ट संकेत दिले आहेत की तुमचे सैन्य डोलकामधून तुम्ही मागे घ्या किंवा त्यांना आम्ही ठार मारू. म्हणजे एक प्रकारे भारताच्या विरोधात हे युद्ध पुकारण्याचाच त्यांनी एक प्रकारे संकेत दिलेले आहेत. मग अशा पद्धतीने आपल्या विरोधात युद्धाची भाषा करायची, दुसऱ्या बाजूला मोठी बाजारपेठ म्हणून भारतामध्ये चीनी माल या ठिकाणी पाठवून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणून आर्थिक उपलब्धी प्राप्त करायची, ही दुतोंडी भूमिका चीन चीनची जी आहे ती या ठिकाणी हाणून पाडायची. म्हणून सर्वप्रथम काय करायचं तर या ठिकाणी धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडवरून छत्रपती शिवरायांच्या पुतळे या ठिकाणी माल्यार्पण करून महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत एक शांती मार्गाने या ठिकाणी निषेध फेरी या ठिकाणी आयोजित केलेली आहे की ज्यामध्ये आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सगळ्या व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना एकच आवाहन करणार आहोत की आपल्या जीवावर पैसा कमवून आपल्याशी युद्धाशी भाषा करणाऱ्या, आपल्या सैनिकांच्या जीवावर उठणाऱ्या या चिनी देशाला आर्थिक कुठेतरी आपण ताळेबंद लावायला पाहिजे, म्हणून चिनी मालावर बहिष्कार टाकण्याचा निषेध फेरी या ठिकाणी आम्ही आयोजित करत आहोत. निश्चितच आम्हाला या फेरीच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांच्या कडून अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळेल आणि सर्व नागरिक या ठिकाणी देशभक्तीपर भावना भावना तेवी ठेवून चिनी मालावर बहिष्कार टाकतील, चिनी माल खरेदी विक्री थांबवतील, वापर थांबवतील आणि चायनाला या ठिकाणी आर्थिक वचक त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची आशा सर्व नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या वतीने बाळगतो. आणि या ठिकाणी शिवसेना धुळे महानगरच्या वतीने या ठिकाणी काढण्यात आलेल्या निषेध फेरीला उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि देशभक्तांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जिल्ह्यातल्या आणि महानगरातल्या नागरिकांना कळकळीची विनंती करू इच्छितो की आगामी कालखंडातले आपले जे हिंदू सण आहेत, गणपती उत्सव असतील, नवरात्र असेल, दिवाळी असेल, या तिघही सणांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चिनी मालाची विक्री या ठिकाणी भारतामध्ये होत असते. खरे आपला भारतीय नागरिक असल्याचं कर्तव्य आपण बजावून या तिघही सणांमध्ये गणपती, दिवाळी आणि नवरात्र यामध्ये कुठल्याही चिनी मालाची खरेदी न करता देशभक्तीपर भावना.